ए कशाला ओरडतेस ग? ए स्वीटी, स्वीटा कशाला ओरडते? कोण आहे तिकडे? कोण आहे, कोण आहे, कोण आहे? स्वीटी कोण आहे बाबू? कोण आहे तिकडे? कोण आहे बाबू? आमच्याकडे कोणतरी आलंय, आमच्याकडे नवीन पाहुणं आलंय. आले माझ्या बोक्या. ए बोकू बाबा, कसं माझं बाल बसलाय, माझ्या माऊ कशा बसलाय. माऊ मम्मम खाल्ला ना तू? माऊ माऊ ललतोय ब बाई. माऊ बुतू आला, माऊच्या बुतू आला. माऊ मम्मम खाल्ला ना बाबू? ए माव्या, माऊला पाहू लागतो ना म्हणून बसलाय तो. माऊला मम्मम खाल्ला माऊने आमच्या, माऊने आमच्या मम्मम खाल्ला. छुटू माऊ आहे ना, असू दे असू दे. ये ये माऊ, ये माऊ, ये माऊ. गेला माऊ, आता नाही येणार आहे माऊ मम्मम द्यायला मी. चल माऊ कुठे जातोय बघूया. चल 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 चल, माऊ कुठे जातोय बघूया. चल बघले बघले माऊ कुठे गेलं बघले. आता बघा आमचा माऊ कुठे येतो तो. दिवसभर फक्त ह्यांना जेवायला पाहिजे. अरे माऊ, आता मी तुला ममम दिला ना रे. दिवसभर नुसता ममम. आता ममम खाऊन गेले तरी सुद्धा येतोय ममम खायला. हा कशा उली मारतो. माऊ खाल्ला ना मम्मम? हो मम्माने ममम दिला ना तुला? ही मारकुटी आहे. दिला ना बाबू? हे वरडू नको, त्याला भूक लागले, भूक. थांब, त्याला चपाती देते आपण. चपाती देऊया. आमच्याकडे चपाती आहे, आम्ही माऊला आता चपाती देणार आहे. ये, त्यांची मारामारी करते दोघांची. घे स्वीटी, ओरडते. ठीक आहे. हा, खा. तू तर आतमध्ये डायरेक्ट येणार आहेस. अरे देवा परमेश्वरा, अरे देवा परमेश्वरा, अरे देवा परमेश्वरा. ही बघा आमची कशी परमेश्वरी. गप ग गप ग गप ग. माऊ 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 इथे बसून का, इथे बसून जा, इथे बस जा, इथे बस जा, इथे बस जा. माझी बाई छान आहे. जा जा जा, तिथे बसून का जा. हां जा, खा. आ शाबाश माऊ माझ्या शाना. हां माऊ उठ ना. माऊ शाना आमचा, माऊ शाना. सारखं सारखं मम्मा पाहिजे, चिमटशील. ही बघा कशी आहे ती. कोणाला जेवायला द्यायचं नाही. सर्वांना भूक लागते ना बाबू? सर्वांना भूक लागते ना? तुला एकटीलाच लागते भूक बाबू? हा माऊला पण भूक लागते ना? कोण देणार तिला जेवायला माऊला? बिचारे जेवायसाठी आपल्या घरी येतात सर्व, त्यांना जेवायला नको द्यायला. तू माऊला जेवायला नाही द्यायचे आपण. असू दे, जेवू दे बाबू, माऊला जेवू दे, मम्मम खाऊ दे. माऊ 10 दिवसातून 10 वेळा खातो. ये बाहेर ये, ये, मी लाईटच बंद करते. ये मग माऊ जाईल. ये बाई, लाईट गेली. ही कोण पुको, ही कोण आहे बघा, कोण आहे ही? पाऊ आला आमच्याकडे, पाऊ आला.
दिवसभर फक्त नुसता आवाज, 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 आवाज. कशाला ओरडतेस? कशाला ओरडतेस? माऊला भुकू लागले, बुबूला भुकू लागते. तुला कशी भुकू लागते? तुला पण भुकू लागते ना? सुटीला पण आमच्या भुकू लागते. बुबू भूक लागते. मम्मम पाहिजे सुटूला आमच्या. आणि मी तुला पण मम्मम पाहिजे. शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली.